आपण यांना एक प्रतिक्रिया विचारूया. पाणी फुलं आणलंय, कसं वाटलं तुम्हाला?
हे जाणं म्हणजे कर्तव्यच आहे, प्रत्येकाची परंपरा आहे आणि ती जपावी लागते. आमच्या जात होती, आता आम्हाला जावं लागतं आणि हे रेग्युलर आमचं असंच चालू राहणार आहे.
हा, ओके, thank you.
धन्यवाद.
आपण यांना विचारूया.
आम्ही असं ते देवाची सेवा करता, म्हातारबाई देवाची, माझ्या बापसून आम्ही ही देवाची सेवा करता आले, हे एवढीच आम्हाला आनंद आहे.
ओके, thank you. तुमच्या प्रतिक्रिया मनापासून. यांना विचारूया आपण. हे लाईट टॉर्च कॅमेरामन, आपण यांना सुद्धा विचारूया. ह्यांनी तर मला वाटतं तीन चार वर्ष आयसर आणि चार पाच वर्ष आयसर आणि दहा वर्ष ह्यांची परंपरा ह्यांनी सांगतील. आपण यांना विचारूया.
आम्ही मोठ्या आनंदानं आणि मौज मजेनं देवाला जातोय, दरवर्षी जातोय आम्ही.
हां, ओके, thank you. तुमच्या प्रतिक्रिया मनापासून शुभेच्छा, thank you. यांना पण आपण विचारूया.
हो, इकडे पूजा पुजारी आली, पुजारी आली.
या या समोर या. हां
आमचा धनाबाई आली, माझा मेन माझा पुजारी.
हा, तुम्ही विजापूरला जाताय, तुम्ही साधारणतः किती वर्ष जाताय विजापूरला?
दोन वर्ष झाला.
हा,
दोन वर्ष झालं, म्हणजे तुमची आत्ताची सुरुवात आहे.
हा,
तुम्ही काय त्या देवाला जाऊन काय मागताय, काय तुमची इच्छा असते?
इच्छा म्हणून जायचं.
इच्छा म्हणून जाताय. तुम्हाला कसं वाटतंय विजापूरला जाऊन आलं?
एक नंबर वाटतंय.
बरं वाटतंय. Thank you.
इकडे या सुनीलबाई, आमच्या
ए मला
हां, हे आपल्या आपल्या देवाचे जे पाणी फुलं आणतात त्या देवाचे पुजारी.
धनाबाई
आपण पुजारी यांनाच विचारूया की त्यांची काय परंपरा आहे.
मेन
आपली काय आता परंपरा असं प- पूर्वी सत्तर वर्षे पाठीमागं ही परंपरा चालत आलेली आहे आणि पूर्वीपासून अं, चालत जात होती. आता काय हौसन आपल्या गाडी, मोटरसायकल असेल, टू व्हीलर असेल, हां, फोर
हौसानं गाडी करतात म्हणजे
कोण काय
व्हीलर खर्चांना या सगळे हौसन येते ती आणि सगळी एकमेकांना मिळून
तुम्ही खर्चाने करत नाही. हा,
भावी बघता
मिळून खेळ हसत खेळत ही प्रत्येक अं, एका गावची नाही, ती सगळी आसपास ज्या त्या गावातून आलेली आहे ती अशी पर हा, चार
आसपासच्या चार खेड्यातून आले आहेत.
चार खेड्यात आलेले.
खेड्यातून आलेली ही अशी सगळी मिळून जातो.
अच्छा, बर बरं ठीक आहे. इथूनच अजून पुढं पुढं जाणार आहे. यांची मिरवणूक आहे, डॉल्बी वगैरे. इथून आपण पुढचा व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात शेअर करणार आहोत.
गाडीवाल्यांचा गाडी.
कट करा, कट करा की दोन मिनिट कट करा की. पुढे येऊ दे, सगळी येऊ दे का अजून? कसं बरं झालं का?
हनुमान नाही. ए, एक नंबर बस.
बस.
थोडक्यात पत्रकार.